महानकार्य न्यूजच्या वृत्ताची दखल. जिल्हा परिषदेच्या शाळा बंद कराल तर हायस्कूलचा परवाना रद्द करू, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा इशारा. घोसरवाड येथील जिल्हा परिषद शाळेतील पाचवी ते सातवी पर्यंत वर्ग बंद करण्यासाठी सोमवारी रणकंदन झाले. ही बातमी महानकार्य न्यूजच्या माध्यमातून सभापती मल्लाप्पा चौगले यांच्यापर्यंत पोहोचली आणि हे वृत्त त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुणाल खेमनार यांना दाखवले. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी कडाडले. जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून कुणी हायस्कूल चालवण्याचा प्रयत्न करीत असतील तर त्यांच्या हायस्कूलचा परवाना रद्द करू, असा गंभीर इशारा त्यांनी दिला. घोसरवाड येथील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पाचवी ते सातवी पर्यंतचे वर्ग बंद करण्याचा प्रयत्न झाला. यातून शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थ रणकंदन घडले. याबाबतचे वृत्त सर्वप्रथम महानकार्य न्यूजच्या माध्यमातून सर्वदूर पसरले. महानकार्य न्यूजच्या वृत्ताची दखल शिरोळ पंचायत समितीचे सभापती मल्लाप्पा चौगले यांनी घेतली आणि ती आणि त्यांनी थेट मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार यांची भेट घेऊन या घटनेची माहिती सांगितली. या घटनेबद्दल बोलताना डॉक्टर कुणाल खेमनार म्हणाले, अशा पद्धतीने कोणतीही जिल्हा परिषदेची शाळा बंद करता येत नाही. कोणी अशा पद्धतीने शाळा बंद करण्याचा प्रयत्न करून हायस्कूल शाळा चालवत असतील तर त्या शाळेचा परवाना रद्द करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करू, असे सांगितले. दरम्यान घोसरवाड शाळेला जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून मोहन जमादार.